नमस्कार मित्रांनो, मी आहे गणेश पवार आणि आपण पाहत आहात बारामती सर्व माहिती असायलाच हवी हा यूट्यूब चॅनल. मी या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत करतो. मी या यूट्यूब चॅनलवरती सर्व शासकीय योजनांविषयीची, शासकीय नोकरीविषयीची माहिती देत असतो. या योजनांविषयी माहिती आपणास सर्वप्रथम मिळावी यासाठी आपण या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व बेल आयकॉन प्रेस करा. यामुळे अशा प्रकारचे व्हिडिओ आपणास सर्वप्रथम प्राप्त होते. चला तर मग मी आज आपणास शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र शासनाने ट्रॅक्टर खरेदीसाठी तसेच शेतीतील विविध अवजार खरेदीसाठी योजना आणलेली आहे व या योजनेअंतर्गत त्यांना अनुदान देण्यात येते. ते अनुदान किती देण्यात येते या संदर्भातील पूर्ण व्हिडिओ मी हा बनवलेला आहे. कृषी साहित्य, शेतीतील अवजारे, पंप, ट्रॅक्टर विविध बाबींसाठी आपणास अर्थसहाय्य दिले जाते. ते अर्थसहाय्य डीबीटी मार्फत आपल्या खात्यावरती ट्रान्सफर केले जाते. डीबीटी म्हणजे काय? Direct benefit transfer. Direct benefit transfer म्हणजेच आपलं बँक खातं हे डीबीटी लिंक असणं गरजेचं आहे. आपलं बँक खातं डीबीटी लिंक म्हणजे काय, तर आपलं बँक खातं आधार लॉग इन करायचं आणि चेक करायचं डीबीटी लिंक आहे का, ते कसं चेक करायचं या संदर्भातील पूर्ण व्हिडिओ मी या अगोदर बनवलेला आहे. त्याची लिंक इथं आय बटनवरती मी देणार आहे. हा व्हिडिओ संपल्याच्या नंतर आपण ते पाहून घ्या. म्हणजेच आपणास या योजनेअंतर्गत जो अर्ज करावा लागणार आहे त्या अर्जामध्ये डीबीटी अंतर्गत जे पैसे आपल्या खात्यावरती येणार आहेत ते येण्यास मदत होईल. आपलं खातं डीबीटी लिंक नसेल तर शासनाचे हे पैसे आपल्या खात्यावरती येणार नाहीत. आपलं खातं डीबीटी लिंक असेल तर आणि तरच आपल्यास या अनुदानाचा लाभ घेता येणार आहे. आपलं खातं जर डीबीटी लिंक नसेल तर ते डीबीटी लिंक कसं करायचं या संदर्भात व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो पाहण्यासाठीही मी आय बटनवरती इथे लिंक देईल. हे दोन्ही व्हिडिओ आपण हा व्हिडिओ संपल्याच्या नंतर पाहून घ्या व त्यानंतरच अर्ज करा. चला तर मग या व्हिडिओ अंतर्गत आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांसाठी शासन ट्रॅक्टर खरेदीसाठी सुमारे पंच्याहत्तर हजार ते सव्वा लाख रुपयाचं अनुदान देण्यात येतं. तर कुणासाठी पंच्याहत्तर हजार रुपये अनुदान मिळेल व कुणासाठी सव्वा लाख रुपये अनुदान मिळेल याची पूर्ण माहिती मी या व्हिडिओच्या अंतर्गत दिलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आपण स्किप न करता पाहून घ्या. बरेच जण सांगतात की यासाठी पाच लाख रुपये अनुदान मिळणार आहे, चार लाख रुपये अनुदान मिळणार आहे, पण अजून तरी अधिकृत जी आर याबाबत आलेला नाही. सध्या तरी यासाठी फक्त पंच्याहत्तर हजार व सव्वा लाख रुपये एवढंच अनुदान आता तरी दिले जातं. अधिकृत जी आर जोपर्यंत प्राप्त होत नाही तोपर्यंत आपण यासाठी अनुदानाची रक्कम वाढलेली आहे हे म्हणू शकत नाही.
त्याच्यामुळे सध्या तरी पंच्याहत्तर हजार ते सव्वा लाख असं अनुदान मिळतं व यासाठी अर्ज कसा करायचा, पात्रता काय असणार आहे याची पूर्ण माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. आपण या व्हिडिओवरती नवीन आला असाल तर हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल बटन प्रेस करा. यामुळे अशा प्रकारचे व्हिडिओ आपणास पाहण्यास सर्वप्रथम प्राप्त होतील. चला तर मग उशीर न करता या योजनेची पात्रता काय असणार आहे, अर्ज कसा करायचा याबाबतची पूर्ण माहिती याचा व्हिडिओ पाहूया.
ट्रॅक्टर खरेदी, पॉवर टिलर खरेदी, ट्रॅक्टर पॉवर टिलर चलित अवजारे, बैलचलित यंत्र अवजारे, मनुष्यचलित यंत्र अवजारे, प्रक्रिया संच, काढण्यापश्चात तंत्रज्ञान, फलोत्पादन यंत्र अवजारे, वैशिष्ट्यपूर्ण यंत्र अवजारे व स्वयंचलित यंत्रे या सर्वांसाठी आपणास अनुदान देण्यात येणार आहे. तर आपण आज पाहणार आहोत ट्रॅक्टर. ट्रॅक्टरसाठी अनुदान किती दिलं जातं व ते त्यासाठी अर्ज कसा करायचा व कोणाकोणासाठी हे अनुदान दिलं जातं, तसेच यासाठी पात्रता काय लागणार आहे ते पाहूया. तर पहा, शेतकऱ्यांचे आधार कार्ड असणे अनिवार्य आहे. यासाठी शेतकऱ्याकडे सातबाराचा उतारा व आठचा उतारा असणे अनिवार्य आहे. शेतकरी जर अनुसूचित जाती आणि जमातीमधील असल्यास जातीचा दाखला असणे गरजेचे आहे. फक्त एकाच अवजारासाठी अनुज्ञेय देय राहील, म्हणजे ट्रॅक्टर किंवा यंत्र अवजार, म्हणजे आपण एका वेळेस एकाच याच्यासाठी अर्ज करू शकता. कुटुंबातील पात्र व्यक्तीच्या नावे ट्रॅक्टर असल्यास ट्रॅक्टर चलित अवजारासाठी लाभ मिळण्यास पात्र असेल, परंतु ट्रॅक्टर असल्याचा पुरावा सोबत जोडणे आवश्यक आहे. आणि एखाद्या घटकासाठी अवजारासाठी लाभ अगोदर जर घेतलेला असेल तर त्याच घटकासाठी अवजारासाठी दहा वर्षे अर्ज करता येणार नाही व इतर अवजारासाठी अर्ज करता येणार आहे आपणास. उदाहरणार्थ एखाद्या शेतकऱ्याला सन दोन हजार अठरा व एकोणीसमध्ये ट्रॅक्टरसाठी लाभ देण्यात आला असेल तर पुढील दहा वर्ष ट्रॅक्टरसाठी लाभ मिळण्यास आपण पात्र ठरणार नाही. दोन हजार एकोणीस वीसमध्ये इतर अवजारासाठी आपण पात्र असणार आहात, ला अर्ज करू शकता इतर अवजारांसाठी. त्यासाठी आवश्यक कागदपत्रे काय असणार आहेत तर पहा, त्यासाठी आधार कार्ड, सातबाराचा उतारा, आठचा दाखला, तसेच खरेदी करायच्या अवजाराचे कोटेशन व केंद्र शासनाच्या मान्यताप्राप्त तपासणी संस्थेने दिलेला अहवाल, जातीचा दाखला हा फक्त अनुसूचित जाती व जमातीच्या लोकांसाठी पाहिजे, ओपनसाठी हा दाखला नाही पाहिजे, स्वयंघोषणापत्र व पूर्वसंमती पत्र ही सर्व कागदपत्रे लागणार आहेत. आता या योजनेअंतर्गत किती आपणास अनुदान मिळणार आहे ते पाहूया. पहा, कृषी अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य ट्रॅक्टरसाठी ट्रॅक्टरमध्ये दोन प्रकार असणार आहे, टू डब्ल्यू डी आणि four W D. Two W D म्हणजे आपल्या जिथं वापरण्यात येतात ते रेग्युलर ट्रॅक्टर, म्हणजे त्यांची दोन चाके पुढील छोटे असतात व पाठीमागची दोन चाके मोठे असतात. व फोर डब्ल्यू डी म्हणजे चारही चाकं मोठी असतात व चारही चाकांना पॉवर असते. याच्यामध्ये टू डब्ल्यू डी अंतर्गत दोन ते वीस P T O H P, तसेच वीसपेक्षा जास्त ते चाळीस P T O H P, चाळीसपेक्षा जास्त व सत्तर P T O H P अशा प्रकार असणार आहेत. यामधील एक प्रकार आपणास निवडायचा आहे. तसेच फोर डब्ल्यू डीमध्येही तसेच प्रकार आहेत. आता प्रत्येकासाठी अनुदान किती भेटणार आहे ते पाहू. तर अनुसूचित जाती व जमाती अल्पभूधारक शेतकरी, महिला शेतकरी यांना मॅक्झिमम एक लाखापर्यंतचे अनुदान भेटणार आहे. हे वीस एच पीपर्यंतच्या पी टी ओपर्यंतच्या ट्रॅक्टरसाठी व इतर लाभधारकांसाठी पंच्याहत्तर हजार रुपये व याचं आपणास सबसिडी जी मिळणार आहे ते पन्नास टक्के मिळणार आहे. या अंतर्गत पन्नास टक्के सबसिडी मिळणार आहे व इतर कास्टसाठी चाळीस टक्के. म्हणजे आपण जर दोन लाख रुपयांना ट्रॅक्टर मिळतोय असं गृहीत धरलं तर पन्नास टक्के सबसिडी असे मिळून आपणास एक लाख रुपये मिळणार आहेत. मॅक्झिमम आपण जर एक लाख रुपयाचा ट्रॅक्टर घेतला तर त्याच्या पन्नास टक्के सबसिडी म्हणजे आपणास पन्नास हजार रुपये मिळणार आहेत. तसेच आपण जर इतर कास्टमधील असाल तर आपणास चाळीस टक्के सबसिडी मिळणार आहे. म्हणजेच एक लाख रुपयाचा ट्रॅक्टर घेतला तर चाळीस टक्के सबसिडी म्हणजे चाळीस हजार रुपये आपणास फक्त मिळणार आहेत. असेच इतर सर्व बाकीच्या याच्यासाठी बी असणार आहे. हा वीस एच पीपेक्षा ज्याचा जास्त ट्रॅक्टरचे हे आहे, वीसपेक्षा जास्त व चाळीस पी टी व एच पी, त्यासाठी सव्वा लाख रुपये अनुदान असणार आहे. त्यासाठी सव्वा लाख रुपये व इतर लाभार्थींसाठी एक लाख रुपये. तसेच जर आपण चाळीसपेक्षा जास्त व सत्तर पी टी ओचा ट्रॅक्टर घेतला तर आपणास सव्वा लाख रुपये मिळणार आहेत व इतरसाठी एक लाख रुपये मिळणार आहेत. असेच फोर डब्ल्यू डीच्या बाबतीत आहे, वीस पी टी ओपर्यंतचा एक लाख व त्याच्यावरती सव्वा लाख सव्वा लाख असा अनुदान मिळणार आहे. तर आता आपण पाहूया यासाठी अर्ज कसा करायचा. तर यासाठी अर्ज करण्यासाठी नवीन अर्जदार लॉग इन यावरती क्लिक करायचं आहे. आपण सर्वप्रथम mahadbt या वेबसाईटवरती येऊन नवीन अर्जदार लॉग इन यावरती क्लिक करून तिथं ज्या सूचना दिल्या असतील त्याप्रमाणे पूर्ण माहिती भरून आपण पूर्ण माहिती भरल्याच्या नंतर आपणास एक युजर I D व पासवर्ड मिळेल. त्याप्रमाणे लॉग इन करायचं आहे व लॉग इन अर्जदार लॉग इन यावरती क्लिक करून करायचं आहे. या शेतकरी मित्रांनो, आपण mahadbt वरती लॉग इन करा. त्याच्यानंतर आपण या आय डीवरती आल्यानंतर आपणास असाच लॉग इनचा इंटरफेस आपल्यासमोर येईल. आपण वापरकर्ता I D वापरूनही लॉग इन करू शकता, तसेच आधार क्रमांक वापरूनही लॉग इन करू शकता. आपल्याकडे जर वापरकर्ता I D, user name आणि पासवर्ड असेल तर तो या इथं एंटर करायचा आहे व त्याच्यानंतर लॉग इन करायचं आहे. तसेच आधार क्रमांक टाकूनही लॉग इन करू शकता. या ठिकाणी आधार क्रमांक आपला एंटर करायचा आहे. तो आधार क्रमांक एंटर केल्यानंतर आपल्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती ओ टी पी जाणार आहे व तो ओ टी पी इथं एंटर करायचा आहे. आधार क्रमांक टाका, त्याच्यानंतर ओ टी पीवरती क्लिक करा व ओ टी पी जनरेटवरती क्लिक करा. त्याच्यानंतर आपणास ओ टी पी आपल्या मोबाईल नंबरवरती पाठवण्यात येईल. तो ओ टी पी इथं एंटर करा. ओ टी पी एंटर केल्याच्यानंतर लॉग इनवरती क्लिक करा. असं लॉग इन होईल आपलं. आपलं लॉग इन झाल्याच्यानंतर आपली प्रोफाईल स्थिती दिसेल आपणास. यात विभागाचे नाव कृषी विभाग, अर्ज करावरती क्लिक करायचं. या ठिकाणी अर्ज करावरती क्लिक करायचं. अर्ज करावरती क्लिक केल्याच्यानंतर आपल्यासमोर असं पेज येईल. यामध्ये कृषी यांत्रिकीकरण, सिंचन सुविधा असे सर्व येईल. तर अर्ज सादर करा एक ऑप्शन असेल, त्याच्या खाली बाबी निवडा याच्यावरती क्लिक करायचं आहे. बाबी निवडावरती क्लिक केल्याच्या नंतर पहिल्या रकान्यामध्ये अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य हे निवडायचं आहे. त्याच्यानंतर तपशीलमध्ये ट्रॅक्टर निवडायचा आहे. त्याच्यानंतर प्रकारामध्ये टू डब्ल्यू डी व फोर डब्ल्यू डी असा असणार आहे. तर आपणास मी सांगितलेलं आहे टू डब्ल्यू डी म्हणजे रेग्युलर ट्रॅक्टर, ज्याची दोन चाके पुढील छोटी असतात व पाठीमागची दोन मोठी असतात. फोर डब्ल्यू डी म्हणजे याचे चारही चाके समान असतात. तर आपणास आपल्या इथं टू डब्ल्यू डी ट्रॅक्टर चालतो, फोर डब्ल्यू डी ट्रॅक्टर चालत नाही. त्याच्यामुळं टू डब्ल्यू डीच आपण निवडायचा आहे. टू डब्ल्यू डी निवडल्याच्या नंतर एच पी श्रेणी निवडा, टू डब्ल्यू डी निवडा, त्याच्यानंतर एच पी श्रेणी निवडा. एच पी श्रेणीमध्ये एकतीस ते चाळीस एक्केचाळीस आपणास जो ट्रॅक्टर पाहिजे ते निवडा. मी इथं सॅम्पलसाठी एकतीस ते चाळीस याचा निवडत आहे. आपणास ज्या पॉवरचा पाहिजे ते पॉवरचा निवडू शकता आपण. त्याच्यानंतर जतन करावरती क्लिक करायचं आहे. आपण जतन करावरती क्लिक करून आपणास असं घटक यशस्वीपणे अर्ज समाविष्ट केला आहे तर येस. आपणास परत आणखी घटक निवडायचे असेल तर येसवरती क्लिक करा, नाहीतर नोवरती क्लिक करा. नोवरती क्लिक करायचं, आपणास एवढ्यासाठीच अर्ज करायचा आहे. त्याच्यानंतर अर्ज सादर करा याच्यावरती क्लिक करायचं आहे. अर्ज सादर करावरती क्लिक केल्याच्या नंतर आपणास आपण आपल्या पसंतीचा क्रम निवडायचा आहे, पसंती क्रम एक. मग आपला अर्ज पाहायचा, पहावरती क्लिक करायचं. त्याच्यानंतर आपण प्राधान्यक्रम निवडायचा आहे की आपणास अगोदर ट्रॅक्टर पाहिजे. आपण भरपूर योजनेसाठी अर्ज केले असतील तर सुरुवातीला एक नंबरला ट्रॅक्टर पाहिजे, त्याच्यानंतर ठिबक सिंचन पाहिजे. तर एक नंबरला ट्रॅक्टर द्यायचं, दोन नंबरला ठिबक सिंचन लिहायचं व असा प्राधान्यक्रम निवडून अर्ज आपला सबमिट करायचा आहे. आपण अशा प्रकारे आपण अर्ज सादर करू शकता. आपण घटकासाठी यशस्वीपणे अर्ज केला आहे असं आपल्यासमोर येईल. त्याच्यानंतर आपण अर्ज सादर केलेला आपल्याला अर्जाची स्थिती पाहायची असेल तर स्थिती पाहण्यासाठी आपण अर्जाच्या स्थिती यावरती क्लिक करा. अर्जाची प्रलंबित, अर्जाच्या बाबी याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर आपणास अर्जाची स्थिती, छाननी अंतर्गत अर्ज, मंजूर केलेले अर्ज ही पूर्ण माहिती आपणास पाहावयास मिळणार आहे. व त्याच्यासमोर गेल्याच्या नंतर आपण अर्जाची आत्ताची केलेल्याची पावती डाउनलोड करून घेऊ शकता. डाउनलोड ऑप्शनवरती ते क्लिक केल्याच्या नंतर ती डाउनलोडही करून घेऊ शकता. अशा प्रकारे आपणास पावती डाउनलोड होईल. अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल बटनवरती प्रेस करा. त्यामुळे अशा प्रकारचे व्हिडिओ आपणास पाहण्यास सर्वप्रथम प्राप्त होतील. आपली निवड झाल्याच्या नंतर आपणास एस एम एस येईल व आपण नंतर संमती त्यांनी दर्शवली की आपण ट्रॅक्टर खरेदी करायचा आहे व त्याचं बिल सादर केल्याच्या नंतर आपल्या खात्यावरती हे पैसे जमा होणार आहेत. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.